नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये सहकारी बँक लिपिक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. कोल्हापूर जिल्हा नागरी बँक्स सहकारी association limited, 1458/BGN chambers, Kolekar Tikti, Mangalwar Peth, Kolhapur 416012. Phone number, website, email address दिला आहे. पाहिजेत संपूर्ण महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र असलेल्या व रुपये 900 कोटींपेक्षा अधिक व्यवसाय असलेल्या तसेच संपूर्ण बँकिंग सेवा CBS प्रणालीद्वारे सुरू असलेल्या नॉन शेड्यूल्ड सहकारी बँकेत खालील पात्रता पूर्ण करणाऱ्या सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील इच्छुक पदवीधरांकडून लिपिक पदासाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. तर पहा, नॉन शेड्यूल सहकारी बँकेत खाली दिलेली पात्रता असणाऱ्या सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील इच्छुक पदवीधरांकडून लिपिक पदासाठी या ठिकाणी अर्ज मागविण्यात येत आहेत. अनुक्रमांक 1, पदनाम, पदाचे नाव लिपिक, पदांची संख्या 15, एकूण 15 पदं या ठिकाणी लिपिक या पदासाठी 15 जागा आहे. शैक्षणिक अर्हता, आवश्यक शैक्षणिक पात्रता: 1, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी. 2, MSCIT equivalent certification course. प्राधान्य: 1, वाणिज्य /MBA/BBA. 2, पदव्युत्तर पदवी /JABB/CABB/GDC and A उत्तीर्ण तसेच शासन मान्यताप्राप्त इतर संस्थेची ICM/BBF/VAMNICOM इत्यादी बँकिंग/सहकार/कायदेविषयक पदविका. 3, कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील रहिवाशी. अनुभव: बँका किंवा पतसंस्था, बँका / पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थांमधील कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य. ज्ञात भाषा: मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषा उमेदवाराला माहिती असायला पाहिजे. वयोमर्यादा किमान कमीत कमी 22, 22 ते कमाल 35 वर्ष. वयोमर्यादा पहा, किमान 22 ते कमाल 35 वर्ष. कमीत कमी 22 वर्ष उमेदवाराचं वय असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त 35 वर्ष.
म्हणजे 22 वर्षापासून 35 वर्षापर्यंत उमेदवारांना या ठिकाणी लिपिक पदासाठी कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील रहिवासी उमेदवारांना या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: पात्र उमेदवारांनी लेखी परीक्षेसाठी अर्ज दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड, कोल्हापूर यांच्या अधिकृत संकेतस्थळ, हे संकेतस्थळ दिलेलं आहे, या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करावयाचा आहे. या परीक्षेचे परीक्षा शुल्क ₹708 GSTसह विनापरतीची, हे 708 रुपये विनापरतीचे शुल्क आहे. दिनांक 6/12/2024. मुख्य कार्यकारी अधिकारी. तर ही होती मित्रांनो लिपिक पदाची सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.